नमस्कार, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया पौष्टिक, गरमागरम आणि झटपट होणारी ज्वारीची थालीपीठं. हे पहा, फार छान चवीचं हे थालीपीठ होतं आणि अगदी तुम्ही नाश्ता म्हणून करू शकता किंवा दुपारच्या जेवणाला किंवा रात्रीच्या जेवणाला झटपट होणारा हा पदार्थ आहे. तर तुम्ही करून पाहावा, फार छान चवीचा होतो. हे पहा, छान असा मौसूद थालीपीठ आपली खमंग खुसखुशीत झालेली आहेत. चला तर वेळ न घालवता साहित्यकृती पाहूया. आपण दोन कप ज्वारीचं पीठ घेऊया. हे पहा, छान असे गच्च भरून आपण ज्वारीचं पीठ घेतलं. एक कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. दोन कप ज्वारीचं पीठ, त्याच्यामध्ये एक कप गव्हाचं पीठ. जर तुम्हाला गव्हाचं पीठ नको असेल तर इथं तुम्ही तांदळाचं पीठ घेऊ शकता. मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिऱ्याची पेस्ट घेतली आपण. छान असं भरपूर सारी मिरची, कोथिंबीर, लसूण घेऊन आपण मिक्सरला बारीक केलं, ते घेतलं. चवीनुसार मीठ घेतलं. धणे जिरे पावडर एक चमचा घेतली, अर्धा चमचा ओवा घेतला. झटपट होणारे थालीपीठं आहेत. एक चमचा पांढरे तीळ घेतले. अगदी तुम्ही मुलांच्या टिफिनला किंवा ऑफिसच्या टिफिनलाही हा पदार्थ करू शकता. फार छान चवीचा होतो, त्याचबरोबर पौष्टिकही आहे. एक छोटा चमचा हळद घेतली, एक छोटा चमचा हिंग घेतला. कांदा आपण इथे एक बारीक चिरून घेतलेला आहे, मीडियम साईजचा कांदा, आणि भरपूर सारी कोथिंबीर आपण घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही पालेभाज्याही घालू शकता, फार छान चव येते. भरपूर कोथिंबीर घेतली, त्याचबरोबर एक दोन ते तीन चमचे आपण तेल घेतलेलं आहे. तुम्हाला जर दही हवं असेल तर दही ह्या ह्या थालीपीठमध्ये घ्या तुम्ही. आता माझ्याकडे दही नाही त्याच्यामुळे मी घेतलं नाही, पण जर दही घालायचं असेल तर एक छोटी वाटी दही घ्या. हे पहा, आता सगळं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला पिठामध्ये. हे सगळे मसाले मिक्स करून घेऊया. झटपट होणारा पदार्थ आहे, पौष्टिक आहे आणि चवदारही तेवढाच होतो. अगदी लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच चवीने हा हे थालीपीठं खातील. भाजणीची तर आपण नेहमीच करतो, पण ज्वारीच्या पिठाची करून पहा तुम्ही, छान चवीची होतात. पीठ मळून झालेलं आहे आपलं, जास्ती घट्ट मळलं नाही आणि जास्ती पातळ नाही, मीडियम साईजचं पीठ आपण मळून घेतलं आहे. आता आपण थालीपीठं थापून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. जास्ती पातळ करू नका आणि जास्ती घट्टही ठेवू नका. हे पहा, छान अशी थालीपीठं खमंग खरपूस थापून होतात ह्याची आणि चवीला फार सुंदर अप्रतिम लागतात. दह्याबरोबर याचा तुम्ही स्वाद घेऊ शकता, फार छान चवीला लागतात. एक कॉटनचा रुमाल घेतला मी, रुमाल ओला करून घेतला, खाली पोळपाट घेतलेला आहे. पोळपाटापड वरती आपण ओला रुमाल करून घ्यायचा, पाण्यामध्ये रुमाल छान असा भिजवून घ्यायचा आणि त्याच्यावरती आता ही थालीपीठं थापून घ्यायची. हे पहा, असं बोटाच्या साह्याने थोडं थोडं करत हाताला पाणी घेत आपण ही थालीपीठं थापून घेऊया. अप्रतिम चवीचे हे थालीपीठ होतं, करून पहा मंडळी. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला थापून घ्यायचं. जास्ती जाड ठेवायचं नाही आणि जास्ती प पातळ करायचं नाही. मीडियम साईजची थालीपीठं आपल्याला थापून घ्यायची ही. हे पहा, बोटाच्या साह्याने हळूहळू करत हे असं थापून घ्यायचं आणि हाताला चिकटत असेल तर थोडंसं पाणी घ्या आणि पाण्यावरती हे थापायचं आपल्याला. हे पहा, आणि कॉटनच्या कपड्यावरती थापून घ्या. छान अशी थालीपीठं होतात ही. हे पहा, दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपल्याला हे थालीपीठ थापून घ्यायचं आहे. अगदी याला धपाटही आमच्या सातारा भागाकडे याला धपाटही म्हटलं जातं. धपाटे, दही धपाटे नाश्त्याला असं म्हणतात. तर आपण इथं थालीपीठ धपाटं ह्याला काहीही म्हणू शकतो. फार छान चव लागते याची. अगदी भाजणीची थालीपीठं आपण नेहमीच करतो, पण झटपट जर करायची असतील तर ज्वारीच्या पिठामध्ये गव्हाचं पीठ किंवा तांदळाचं पीठ थोडंसं मिक्स करा आणि त्याचीही अशी थालीपीठं थापून घ्या. अगदी बाजरीच्या पिठाचंही हे थालीपीठ होतं. बाजरीच्या पिठामध्ये तांदळाचं पीठ किंवा गव्हाचं पीठ मिक्स करा आणि त्याचं थालीपीठ करून घ्या. होल करूया आपण असे. छान असं होल केल्यानंतर व्यवस्थित पचलं जातं आपलं, म्हणजे तव्यातून व्यवस्थित निघतं आणि त्याच्यामध्ये हवा पकडली जाते आणि छान असं खरपूस थालीपीठ आपलं तयार होतं. तवा गरम झालेला आहे, तव्याला तेल लावून घेऊया आपण. हे पहा, तवा चांगला गरम करून घ्यायचा आपल्याला आणि असं असं संपूर्ण चारी बाजूने आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे तव्याला. हे पहा, सुंदर चवीचं हे होतो हा पदार्थ. अगदी नाश्त्याला फार छान किंवा जेवणाला, दुपारच्या रात्रीच्या जेवणाला करा तुम्ही आणि करून पहा. रेसिपी तुम्हाला आवडली तर आणि मला कमेंटमध्ये सांगा. आणि हे पहा, आता आपण हे हा रुमाल जो आहे हा तव्यावरती घातलेला आहे. थालीपीठ आपण तव्यावरती घातले, थोडंसं वरून पाणी लावूया आणि पाणी लावून हा रुमाल काढून घ्यायचा आपल्याला. आता झाकण ठेवायचं आहे. गॅस एकदम बारीक ठेवलेला आहे मी आणि याच्यावरती झाकण ठेवूया. झाकण ठेवल्याने थालीपीठ छान असं शिजलं जातं, कच्चं राहत नाही.
हे पहा, एक पाच मिनिट आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि गॅस बारीक ठेवला आहे मी, मंद गॅसवरती थालीपीठ आपल्याला भाजून घ्यायचं. आता ते पाच मिनिट होईपर्यंत आपण दुसरं थालीपीठ थापून घेऊया. हे पहा, बारीक गॅस करायचा, झाकण ठेवायचं आणि तोपर्यंत आपण दुसरं थालीपीठ थापून घ्यायचं. हे पहा, आता हे दुसरंही थालीपीठ माझं थापून झालेलं आहे. यालाही आपण होल करून घेऊया. लहान मुलांना तर ही थालीपीठं फार आवडीने मुलं खातात. थोडंसं मिरचीचं प्रमाण कमी ठेवा आणि मुलांसाठी करा तुम्ही. अगदी वरून लोण्याचा गोळा किंवा अगदी लोणकडं घरचं तूप आपण घालून मुलांना देऊ शकतो आणि छान असं चवीचं होतं हे, पौष्टिकही होतं, मुलांना खाण्यासाठीही फार छान. हे पाहता हे दुसरंही थालीपीठ आपलं थापून झालं. त्याला तीन ते चार होल करून घ्यायचे आपल्याला. हे पहा, झालेलं आहे आपलं आणि तेही आपण मंद गॅसवरती भाजत ठेवलेलं आहे. आता त्याचंही आपण झाकण काढून घेऊया. याला होल करून घेऊ आणि त्या थालीपीठाचं झाकण काढून घेऊया आणि एकदम बारीक गॅसवरती ते भाजून घ्यायचं आहे आपल्याला. गॅस फास्ट ठेवू नका, नाही तर करपेल, खाली लागेल तव्याला. हे पहा, मी झाकण काढून घेते. दिसत असेल तुम्हाला छान असं वरच्या बाजूने एकदम कोरडं पडलेलं आहे. याचा अर्थ व्यवस्थित थालीपीठ आपलं भाजलेलं आहे. ह्या होलमधून आपण तेल सोडूया. तेल तूप तुम्ही काही याच्यामध्ये सोडू शकता, फार फार छान चवीचं होतं. अगदी बटर, तेल, तूप याच्यामध्ये हे थालीपीठ भाजलं जातं. पहा किती छान आपलं थालीपीठ भाजलंय. अजूनही गॅस मी मीड बारीक ठेवलेला आहे आणि बारीक गॅसवरतीच मी भाजून घेते. आता थोडासा गॅस मी वाढवला आहे आणि हे पहा दोन्ही बाजूने आता खमंग आपण हे भाजून घेऊया थालीपीठ. एका साईडने आपलं भाजले, पण थोडं आणखी एक दोन तीन मिनटं उलथं पालथं करायचं आणि छान खमंग खरपूस भाजून घ्यायचे. हे पहा, अगदी तुम्ही प्रवासालाही ही थालीपीठं नेऊ शकता. फक्त कांदा घालू नका, बिना कांद्याचं थालीपीठ करा हे. अगदी प्रवासामध्ये चार ते पाच दिवस छान थालीपीठं टिकतात ही. आणि हे पहा, असं छान उलटण्याच्या साह्याने प्रेस करत करत आपल्याला भाजून घ्यायचे. आणि दिसत असेल तुम्हाला जास्ती पातळ नाही आणि जास्ती जाड नाही, मिडियम साईजची थालीपीठं मी थापलेली आहेत. हे पहा, छान खमंग असं खरपूस आपण भाजून घेतलंय. अगदी ज्वारीची भाकरी मुलं खायला कंटाळा करतात, तर अशा वेळेला ज्वारीची थालीपीठं करून द्या त्यांना, फार छान चवीने लहान मुलं खातील. पहा तुम्ही दोन्ही बाजूने मी छान असं प्रेस कर केलेलं आहे उलटण्याच्या साह्याने प्रेस करून आणि तेल घालून छान हे थालीपीठ भाजून घेतले आपण. आता काढून घेऊया.
दिसत असेल तुम्हाला, छान चवीचं होतं हे. आणि अगदी हिरवी मिरची, लसूण, जिऱ्यामुळे ह्याला आणखीन चव येते. दुसरंही थालीपीठ आपण घालून घेऊया. तव्यावरती हा रुमाल टाकला की आपण वरून पाणी टाकायचं, पाणी ला लावायचं आणि हे काढून घ्यायचं. वरून पाणी लावलं की पटकन आपला रुमाल निघतो, वेळ लागत नाही, चिकटत नाही रुमालाला थालीपीठ. वरून पाणी लावलं की खाली व्यवस्थित असं निघलं जातं पा रुमाल तो आणि थालीपीठही चिकटत नाही. झाकण ठेवूया. ते थालीपीठ आपलं होतंय तोपर्यंत आपण इकडं तिसरं थालीपीठ थापून घेतलेलं आहे. जेवढा मी गोळा केला होता, कणिक मळली होती, तेवढ्यामध्ये माझे दहा ते बारा थालीपीठं झालेली आहेत. दोन कप ज्वारीच्या पिठामध्ये दोन कप ज्वारीचं पीठ आणि एक कप गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आपण. आता ह्या होलमध्ये आपण तेल सोडूया आणि वरूनही आपल्याला ह्या थालीपीठाला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. आणि आता पलटी करून घेऊया. पहा किती छान, अजिबात सुद्धा तव्याला चिकटलेलं नाहीये आणि छान अशी व्यवस्थित थालीपीठं आपली निघालेली आहेत. आता इकडं ह्या वरच्या बाजूने आपण तेल लावून घेऊ. गॅस मिडियम ठेवायचा. आणि हे पहा, असं कोरडं लागायला नको म्हणून आपण याला तेल लावायचं. थोडंसं तेलाचं प्रमाण जास्त ठेवा, म्हणजे घशामध्ये अडकत नाही किंवा कोरडं कोरडं लागत नाही थालीपीठ हे. ते हे पहा, तेल, बटर, तूप याच्यामध्ये हे थालीपीठ तुम्ही भाजून घेऊ शकता. आणि मीडियम गॅसवरती छान असं तव्यावरती आपल्याला प्रेस करायचं आणि छान व्यवस्थित असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. हे पहा, याच्यामध्ये जर तुम्हाला आवडत असेल तर थोडासा गरम मसालाही तुम्ही टाकू शकता. मी धणे जिरे पावडर टाकले, पण आणखीन चव वाढवायची असेल तर थोडासा गरम मसाला पावडर टाकू शकता तुम्ही याच्यामध्ये. छान असं पाच पाच मिनिटासाठी आपल्याला व्यवस्थित प्रेस करत भाजून घ्यायचे. झाकण मात्र ठेवा, झाकण ठेवलं की छान व्यवस्थित पचलं जातं आणि भाजलंही जातं, कच्चं राहत नाही थालीपीठ हे. म्हणून झाकण ठेवा, पटकन तुम्हाला वेळ म्हणजे वेळ लागत नाही थालीपीठ भाजायला. झाकण ठेवलं की छान पचतं, मऊ होतं आणि शिजलंही जातं व्यवस्थित. काढून घेऊया. हे पहा, आणि अशा प्रकारे आपली थालीपीठं तयार आहेत. हिरवी मिरची थोडीशी मी घेतलेली आहे साईडला, दही घेतलेलं आहे, दह्यामध्ये थोडीशी लाल मिरची पावडर आपण घेतली. अगदी लोणचं, दही याच्याबरोबर ह्या थालीपीठाची चव फार छान लागते. करून पहा, खाऊन पहा, पौष्टिक अशी थालीपीठं फार छान चवीची होतात. अगदी नाश्त्याला करा, मुलांच्या टिफिनला करा किंवा ऑफिसच्या टिफिनला करा. करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद मंडळी.